तुमच्यासाठी चांगलं नाहीये, याने तुम्हाला त्रास होईल.
खाली बसून घ्या सर्वांनी.
होऊ दे, मला घाबरत.
अहो, मला तुमची काळजी वाटते. आत्ता कुठं आपलं चांगलं चाललं होतं आणि त्यात तुमचं हे कामगिरी आणि त्यामुळं हे असं.
त्यामुळं काय आहे?
त्याच्या टेन्शनमुळे पिताय ना? अहो, पण त्याला हा पर्याय आहे का? हे तर दिवस जातील. दारू सोडा, त्यामुळं कोणाचं चांगलं झालंय? अहो, कितीतरी संसार उद्ध्वस्त झालेत, त्यांच्या बायकांनी जीव दिलाय आणि त्यातून त्यांची मुलं पोरकी झालेत. आणि तुम्ही पाहिलं का आपल्या एवढ्याशा मुलांना? अहो, तुम्हाला या अवस्थेत पाहून घाबरत आहेत ती. असे संस्कार देणार आहोत का आपण त्यांच्यावरती?
हो, तुझं बरोबर आहे. अगं, चुकलो मी. व्यसनाच्या आहारी गेलो आणि वाईट संगती ठेवल्या. पण आता मला माझी चूक समजली. आता मी पडेल ते काम करेन आणि आपल्या मुलांना चांगलं शिकवेन, मोठं करेन.
अहो, मी नका म्हणू, आपण म्हणू. आपण दोघेही काम करू, मुलांना शिकवू, मोठं करू. पण हां, या सगळ्यात मुलांवरती पहिले चांगले संस्कार करू आणि त्यांना चांगलं माणूस बनवू.
ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे,
पोरं पळतात.
आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे,
कोपऱ्यातला थांबा ना, मध्ये येतील बघ. जावा ना, अडवा ना त्यांना.
आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
काय करताय?
देऊली न गरिबीत कन खाऊ लोखंडात, देऊली न गरिबीत कन खाऊ लोखंडात. दिल हवा मारूत धनी मातुर माझा देवा वागावानी असू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं?
तुझ्या माझ्या लेकराला घर तोल नव,
नव्या घरामंदी काय नवीन घडलं?
घर कुला संग संग निगर होईल दिस रातीन दिस येतील, भोग सरल सुख येईल. दिस रातीन दिस येतील, भोग सरल सुख येईल.
ऐक ना, समजा जर मला कामानिमित्त मी बाहेर वगैरे गेलो आणि तुला वेळ देता नाही आला, तर मग तू रागवशील का माझ्यावरती?
हं? आता हे काय मध्येच?
सांग ना.
तुम्ही काम कोणासाठी करताय? आपल्या फॅमिलीसाठीच ना. मग रागवायचा काय प्रश्न?
ऐक ना,
आता काय?
समजा माझा जॉब गेला आणि घराची पूर्ण जबाबदारी तुझ्यावरती आली, तुलाच पैसे कमवावे लागले, मग तू नंतर मी घरात बेरोजगार आहे त्यामुळे चिडचिड वगैरे करायला लागशील माझ्यावरती?
अहो, तुम्ही पाणी पिऊन झाल्यावरती बॉटल फ्रीजमध्ये ठेवली नाही ना की माझी चिडचिड होते. हे पैशांचं गणित प्रेमात कुठून आलं? तुम्ही ना.
रश्मी,
काय हो?
समजा मी आजारी पडलो किंवा माझा ऍक्सिडेंट झालं आणि माझे हातपाय काम करणं बंद झालं, मग तरी तू मला साथ देशील की तू दुसरं कोणीतरी?
काय हो, काय झालंय? सकाळपासून असे प्रश्न का विचारताय?
आजकाल सगळीकडे बघतोय ना, म्हणजे माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये पण ज्यांचं ज्यांचं लग्न झालंय ना, कोणत्या ना कोणत्या कारणाने त्यांचं 4-5 वर्षांनी प्रेम ओसरत चाललंय, ते टिकत नाहीये हवं तसं. आपलं पुढच्या 10 वर्षानंतर प्रेम असंच राहील की
तुम्हाला माहिती, आपल्यात काहीही झालं तरी आपण वेगळे का होणार नाही ते?
का?
कारण आपल्यातला विश्वास अजून जिवंत आहे. आपल्या पार्टनरला वेळ देणं, गिफ्ट देणं, परत काय काय सतत राणीसारखं ट्रीट करणं, रेड फ्लॅग, ग्रीन फ्लॅग, हे सगळं ना सध्या सोशल मीडियावर खूप चाललंय. त्यामुळे सगळ्यांच्या अपेक्षा वाढल्यात आणि सगळ्यांना सगळं हवंय. पण अहो, माझ्यासारख्या मुली सुद्धा अजून या जगात आहेत ज्यांना फक्त प्रेम हवंय, आणि मला ते तुमच्याकडून भरभरून मिळतंय.
तुम्ही कसं वडाला फेऱ्या मारता सात जन्म हाच नवरा मिळू दे म्हणून, तसं नवऱ्यांसाठी काय आहे, हीच बायको मिळावी म्हणून.
आठवड्यातून एक वडापाव आणि मंगळवारी बाप्पाच्या दर्शनाला घेऊन जा, बस.
आणि ह्या सगळ्यासोबत पाणी पिऊन झाल्यावरती बॉटल फ्रीजमध्ये ठेवली तर?
मग काय, सात जन्म मी तुमचीच.
क्या बात आहे, मस्त.
माझी लेकर घरच्यांची राखण रे. हेच माझं मागण रे देवा, हेच माझं मागण रे. तुझ्या दयेचा, तुझ्या कृपेचा, तुझ्या दयेचा, तुझ्या कृपेचा आशीर्वाद राहू दे रे. हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे. हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे. हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे.
खूप छान, जोरात टाळ्या वाजवायच्या.